सर्वप्रथम मला इथं संयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांची आभारी आहे. माझं नाव कुमारी शार्दुली सुनीता धनाजी मेथे. मी राहणार होन्नाळी राह राहणार होन्नाळी. आज इथे कौतुक सोहळ्यासाठी जमलेल्या माझ्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींचं खूप सहर्ष स्वागत आणि कर्तृत्वाने मोठे असणाऱ्या आजी सरांचं पण सहर्ष स्वागत, तसेच पाटील मॅडमांचे सहर्ष स्वागत. आज मला जे यश मिळाले ते यश मी माझ्या सर्वप्रथम माझ्या आईवडिलांच्या पायाशी अर्पण करते, तसेच आजी सरांच्या पायाशी अर्पण करते. माझ्यासाठी स्वप्न बघितलेले माझे आजोबा, माझा आजोबा आता ह्या जगात नाही आहेत. मला ज्या वेळेला अकॅडमीत घातलं होतं मला ज्यावेळी अकॅडमीत घातलं होतं त्यावेळेला मी बाहेर घरातून बाहेर पडलो त्या क्षणापासून माझे आजोबा संध्याकाळपर्यंत रडत होते. तेच आज हा क्षण बघण्यासाठी या जगात नाही आहेत. आणि माझं इथे बसलेला सत्तर टक्के क्राऊड हा सर्वसामान्य कुटुंबातलाच आहे, तसेच मी पण सर्वसामान्य कुटुंबातलीच आहे. माझे वडील सेंटरिंग कामगार आहेत. मला माझ्या वडिलांनी एक मुलासारखं प्रेम दिले, काहीच कमी पडून दिले. मला लहान भाऊ असून सुद्धा माझ्या वडिलांनी मला मुलासारखं प्रेम दिले. मला मी गेले बाहेर पडलो, त्यानंतर मी ठरवलं की तुला काय करायचं आहे तर पहिल्यांदा तुला तुझ्या वडिलांचं जे जनावरासारखं राबतात ते बंद करायचं आहे. मग मी गेले सात तीन जुलै दोन हजार बावीसला अकॅडमीमध्ये प्रवेश घेतला. पहिल्या दिवशी अकॅडमी बघण्यासाठी आम्ही अकॅडमीत आलो होतो. त्यावेळेला आजी सरांनी माझं पाय बघितलं. मग सर म्हटलं होत्या भरती पोरगी. मग पप्पांनी आजी सरांच्या विश्वासावर मला अकॅडमीत घातलं. मग आम्ही अकॅडमी बघत असताना इथं पोलीसचा क्लास चालू होता. त्यावेळेला तिथं त्यांच्यासमोर तात्याचा ढोकळा बघून मी मला वाटलं काय आधी अकॅडमी नुसतं पळायचं असते आणि भरती होत्या वाटतं. मी तो ढोकळा बघून म्हटलं बाबा अभ्यास पण करायचा असतोय. मग त्यानंतर मला अकॅडमीत पप्पांनी घातलं. माझं पप्पा जाताना खूप रडलं, कारण पहिल्यांदाच मला बाहेर घातलेलं. त्यानंतर एक महिना तर मी नुसतं रडत रडतच अकॅडमीत काढले. त्यानंतर फॉर्म सुटलं, मी फॉर्म भरला. मी एवढा काय अभ्यास केलाच नव्हता, त्यामुळे ज्यावेळेला बाहेर पडलो तेव्हा मला एवढं काय वाटलंच नाही. पण ज्यावेळेला दुस त्यानंतर वडिलां गावातली बोला आलीत की आजोबा असतानाच आजोबांच्या जीवावर घातलं का काय आणि आत्ता घालून आल्यात अकॅडमीत. मग घालणार होते, फक्त जराशी आर आर्थिक टंचाई असल्यामुळं पप्पांनी मला घातलं नाही. मग एक ऑक्टोबर दोन हजार तेवीसला परत मला पप्पांनी आमच्या अकॅडमीत घातलं. त्यानंतर मी परत अभ्यास चालू केला.
अभ्यास मी पप्पांचा आणि मम्मीचा डोळा चेहऱ्यासमोर घेऊनच करत होतो. माझी मम्मी पण माझ्यासाठी, माझी मम्मी मी अकॅडमीत आहे तोपर्यंत एक दिवस पण मला वाटते माझी मम्मी सुखान झोपलेली नाही, कारण तिला फक्त आणि फक्त माझी काळजी होती. माझ्या मम्मीचं वजन मी अकॅडमीत घालताना पन्नास किलो होतं. माझी मम्मी आता चाळीस किलो झाल्या फक्त आणि फक्त माझ्या काळजीमुळं. आणि मला माझ्या वडिलांनी खूप चांगलं जपलं आहे, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी आहे. त्यानंतर मग फिजिकल होतं. फिजिकल पण मी खूप यावेळी मन लावून केलं. मला फिजिकलसाठी ओके सरांनी तसंच अजित सरांनी खूप खूप सपोर्ट केला. फिजिकल दिलं मी. फिजिकल मी चालकचं फिजिकल मारलं सत्तेचाळीस आणि आपल्या शहराचं मारलं एक्केचाळीस. त्यानंतर मी अभ्यास चालू केला. अभ्यास मग अकॅडमीत असताना मी थोडं वाहवत चाललेलो वाहवत चाललेलो त्यामुळं त्यावेळी मला वे ज्या ज्या वेळेला मी चुकलो आहे त्या त्या वेळेला मला अजित सरांनी खूप सपोर्ट केला आहे. त्यामुळं मी परत चुकलो की मला अजित सर कायम ओरडायचं, पण मला कधी वाईट वाटायचं नाही, कारण आपण चुकलो आहे तर आपल्याला ओरडा बसणारच हे मला माहीत होतं. मग मी परत अभ्यास करायचो त्याच नव्या जोमान. एक दिवशी अजित सर मला म्हणले, एवढी का शांत आहेस, काही वादळापूर्वीची शांतता आहे? तर ती खरंच सर वादळापूर्वीची शांतता होती. त्यानंतर मी मी पेंग पेंगायचो पण भरपूर, मी तरी पण अभ्यास करायचो. त्यानंतर अभ्यास मला माझ्या मैत्रिणींचा पण खूप सपोर्ट लाभला. मग पेपर आला. पेपर मी चेक केला त्यावेळेला मी ब्याण्णव पेपर मारले होता. त्यानंतर माझा एक बुद्धिमत्तेचा मार्क काहीतरी कमी झाला आणि एक्क्याण्णव मार्क झालं. मग पप्पांना मी त्याच दिवशी सांगितलेलं, पप्पा आता तुमचं सेंटरिंग बंद करायचं. त्या दिवसापासून मी पप्पांना जाऊ द्याय नव्हतं. मला ज्यावेळेला इथं डिस्टर्ब वाटायचं अजित सर सपोर्ट करायचं. त्यानंतर मी घरी पण जाऊन यायचं. एकदा घरी गेलेलो मी, अक्षरशः आमच्या घरात त्यावेळेला चहा कर दूध आणायला सुद्धा सुद्धा पैसे नव्हतं, एवढी परिस्थिती होती. कारण आमच्या पप्पांना बॅक पेन व्हायलं होतं, त्यामुळे पप्पा आमचं कामावर जात नव्हतं. मग त्यावेळेला मला परत नाही म्हणलं, हे बदला लागते, तुला अभ्यास करायच लागतोय. त्यामुळे मी परत येऊन इथं परत अभ्यास करायचो. आणि माझ्या यशामध्ये अकॅडमीचा हा सिंहाचा वाटा आहे असं मी सांग सगळ्यांना सांगेन. परत मी इथनं घरला, मला असं व्हायचं की इथनं गेलं की घरात गमायचं आणि घमा घरात गेलं की इथलं गमायचं नाही, असं व्हायचं. आणि आत्ता मी घ घरात गेल्यावर मला घरात अक्षरशः अकॅडमीची आठवण येते. आम्ही अक्षरशः एक एक दिवस रडतोय की आपण अकॅडमीत असतो तर बरं झालं असतं असं वाटते. आणि सगळ्यांना thank you. माझ्या ज्या मैत्रिणी बाहेर पडल्या त्याबद्दल त्यां त्यांना पण पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. आणि आजी सरांचं खूप खूप आभार आहे की त्यांनी मला वेळोवेळी सपोर्ट केला आहे. वेळोवेळी मी ज्यावेळी चुकायचो त्यावेळेला समजावून सांगायचं. आणि या अकॅडमीला खूप चांगला शिक्षक स्टाफ लाभलेला आहे. आणि पाटील मॅडमांचंसुद्धा खूप खूप thank you. Tikle सरांनी आम्हाला फिजिकलमध्ये सपोर्ट केला त्याबद्दल त्यांचे thank you. इथं नसलेले केने सर, आपले पाटील सर, शिंदे सर अ, यांनी सुद्धा खूप खूप अ, मदत केली. ते आता इथे नाही आहेत, पण त्यांनी आमचा पाया भक्कम केलेला आहे. त्याबद्दल त्यांचे thank you आणि सर्व विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.